ते मानायला शिका. जे झालंय ते होत असताना तुम्ही देखील अत्यंत कौतुकाने त्याचं कौतुक केलेलं आहे. परंतु आज स्वार्थापोटी तुम्ही कुठेतरी जाता, काहीतरी बोलता, चांगल्या संस्थांना नाव त्या ठिकाणी ठेवता. अरे ज्यांच्या कधी आपल्या मुखामधून जे शब्द गेलेले आहेत ते शब्द आपण स्मरणामध्ये ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, मेजॉरिटी आमदार यांनी सरकारला पाठिंबा किंवा सरकारमध्ये सामील होण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. ज्या वेळेला लोकशाहीमध्ये सरकारी संस्थेमध्ये मेजॉरिटी कॅरीज the point, ज्या वेळेला चाळीस पंचेचाळीस एका बाजूला जातात आणि दहा बारा एका बाजूला जातात, त्यावेळेला जिथं बहुमत आहे त्या बहुमताच्या बाजूला सत्तेमध्ये जाऊन लोकांची कामं करणं हे प्रत्येक नेत्याचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. पाण्याच्या प्रश्नाबद्दल साहेब निवडणुकीच्या काळामध्ये बोलले, हे म्हणजे हे खोटं बोलताय. आज सुद्धा त्याच्यावर चर्चा झालेली आपण त्या ठिकाणी पाहतो. साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की एकलव्यासारखा माझ्याकडे तुम्ही माझा अंगठा मागा, तुम्ही पाहिजे तर माझी आमदारकी तुम्हाला घ्या, परंतु माझ्या जनतेचं पाणी मात्र मी तुम्हाला त्या ठिकाणी देणार नाही. हे नेतृत्व त्या ठिकाणी घडलेलं आपण त्या ठिकाणी पाहतो. आज काही मंडळी काही वल्गना त्या ठिकाणी करू लागली. मला तुम्ही एक सांगा, एका बाजूला विकास होत होता, एका बाजूला हा आंबेगाव तालुका सामाजिक दृष्ट्या प्रगल्भ झाला पाहिजे, सुसंस्कृत राहिला पाहिजे, कायदा आणि सुव्यवस्था टिकली पाहिजे, समाज एकत्र राहिला पाहिजे, गुन्ह्या गोविंदाने नांदला पाहिजे. सत्तेचा कधी गैरवापर साहेबांनी त्या ठिकाणी केला नाही. जे असेल ते खरं असलं पाहिजे. तुमच्या घरामध्ये प्रसंग घडला, सत्तेचा वापर करून तुम्हाला वाकवायचं ठरलं असतं तर वाकवता यायला असतं, परंतु नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी आपल्या अख्ख्या आयुष्यामध्ये तो विरोधक असू नाही तर कुणी असो, कुणावर कुणाचा द्वेष केला नाही, कुणालाही त्या ठिकाणी वाकवण्याचा प्रयत्न केला नाही, सत्तेचा उपयोग दुरुपयोग त्या ठिकाणी साहेबांनी कधी केला नाही. माझ्या जनतेला प्रत्येक मग तो विरोधक असो त्याला देखील त्या त्याच पद्धतीचा न्याय मिळाला पाहिजे, ही आयुष्यभर भूमिका साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. मी या निमित्तानं एवढंच सांगेल, संस्था निर्माण झाल्या, त्याच्यामध्ये सरळ सहकारी बँक असेल, कारखाना असेल, खरेदी विक्री संघ असेल, पराग सहकारी साखर कारखाना असेल, देवेंद्रभाईची डेअरी असेल, आज हजारो आपल्या तालुक्यातील बांधव त्या ठिकाणी काम करतात. अनेकांचे प्रपंच उभे करायचं काम याच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. संस्था ह्या अवर्गामध्ये त्या ठिकाणी काम करतात. संपूर्ण महाराष्ट्र आपल्या संस्थांचं त्या ठिकाणी गुणगान गातो. आपल्या संस्थांना त्या ठिकाणी देश पातळीवरचे, राज्य पातळीवरचे त्या ठिकाणी बक्षिसं मिळतात. परंतु हे कुचकं काचकं काही ना काहीतरी काढून मग दशक्रिया असो, काही असो, कोणताही कार्यक्रम असो, तुम्ही ज्या वेळेला दुःखात जाता त्यावेळेला राजकारण काढून एवढी सुद्धा तुम्हाला समज त्या ठिकाणी नाही. मी या निमित्तानं एवढंच सांगेल आपल्याला की नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे एक नेते नाहीत, हे एक विद्यापीठ आहे. विचारांचं, आचाराचं, नैतिकतेचं आणि आदर्शाचा एक व्यक्तिमत्व आहे. खरं तर राजकारणामध्ये अनेक वेळेला स्वार्थाच्या अनेक गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात, पण तुला मला आणि मला याचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे की माझ्या नेत्याने एवढं पंचवीस तीस वर्ष या राज्यामध्ये का अनेक मंत्रिपद भोगली, अनेक कामं केली, परंतु आपल्या चारित्र्यावर त्या ठिकाणी कधीही कलंक पडला नाही ना तुमच्या आणि मला त्या ठिकाणी कधी खाली पाहिला नाही. आंबेगाव तालुका हा महाराष्ट्र राज्यामधील एक सुसंस्कृत तालुका, एक सुशिक्षित तालुका, एक सात्विक तालुका आणि हा वारकरी पंथाचा एक तालुका निर्माण करण्याचं काम देखील साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आता बऱ्याच वेळेला काही गोष्टी अशा घडतात. दादाच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घडत होता. काही कारणास्तव दादा आपल्याला सोडून गेले, परंतु दादांनी नैतिकता पाळली, राजकारणामध्ये चांगल्याला चांगलं म्हणायला शिकले. हे दादा विरोधी पक्षामध्ये होते आणि इंजिनिअरिंग कॉलेजला गेले होते. त्यावेळेला दादांनी मोठ्यापणाने सांगितलं की मी युरोपच्या कुठल्या तरी युनिव्हर्सिटीमध्ये आलो असं मला त्या ठिकाणी वाटतंय. अरे शिका, काहीतरी शिका, म्हणायला शिका, जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायला शिका, परंतु त्याला अंतकरण तेवढं शुद्ध आणि पवित्र असावं लागतं. आज खरं तर आपल्याला संपूर्ण राज्य हे हुशार समजित होते. साहेबांच्या टायमाला आपण साहेबांमागे जायचो, दादाच्या टायमाला दादा मागे जायचं. परंतु एक कलाकार आला. कलाकार हा गोरा गोमटा केस मानेवर, पहिले पाच वर्ष आला, जे गुण झाला परत दिसला नाही.
कलाकार म्हणून तिकीट दिलं, आपण देखील उचलून घेतलं. पाच वर्ष त्या ठिकाणी तपास लागला नाही. कंच्या बिळामध्ये हे कोल्हे जाऊन बसलं, त्याचं कोणालाच कळलं नाही. पाच वर्षांनी परत आलं बाहेर, तोंड बाहेर काढलं. तेवढ्याच पक्ष इकडं तिकडं झाला आणि याला वाटलं संधी मिळाली, पुन्हा जाऊन पवार साहेबांच्या खुर्ची समोर बसले. आता परत तपास नाही, कधीतरी दिसते. मुद्दा मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की दादांनी गेले दहा वर्ष सत्ता नसताना समाज सोडला नाही. समाजासाठी जे जे करता येईल ते ते दादांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आज सत्ता नसताना, पद नसताना देखील दादा समाजामध्ये त्या ठिकाणी आहे. परंतु ज्यांना आपण मतं दिली ते भेटायला तयार नाही, फोन उचलायला तयार नाही, त्यांचा पी सुद्धा फोन घेत नाही. ही परिस्थिती आज त्या ठिकाणी निर्माण झालेली आपण पाहतो.